काळजी करू नका, मी ती आढी कधीच खराब होऊ देणार नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार करणार सर्जिकल स्ट्राईक. राज्यात अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर भाजप आणि शरद पवार यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक उडाली. रोज भाजपचा एक नेता त्यांच्यावर हल्लाबोल करत आहे, तर शरद पवार यांनी पण भाजपला सर्व व्याजासहित आरोपांची परतफेड केली आहे. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये काही जुनी माणसं त्यांनी पुन्हा त्यांच्या गोटात घेतली, पण त्याचवेळी त्यांनी नासक्या आंब्यांवर सर्जिकल स्ट्राईकचा इशारा दिलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांचा कुणावर रोख आहे यावरून सध्या चर्चा रंगली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर असताना शरद पवार यांनी बाबाजानी दुर्राणी यांना त्यांच्या गोटात घेतलंय. पाथरी मतदारसंघच नाही तर परभणीसाठी ही मोठी राजकीय घडामोड ठरली आहे. दुर्राणी हे ajitpawar गटाचे परभणीचे जिल्हाध्यक्ष होते. त्यांनी काल जाहीर पक्षप्रवेश केलाय. लोकसभा निवडणुकीनंतर अनेकांचं मत पालटत आहे. जुने सहकारी शरद पवार यांच्यासोबत पुन्हा दाखल होत आहेत.
मला आनंद आहे की आपल्यातले काही सहकारी थोडे दूर होते, ते काही विचारांना दूर नव्हते. बाबाजानी काय किंवा त्यांचे सहकारी काय, त्याच्यामध्ये मी काही वेगळं मानतच नाही. मगाशी कोणतरी सांगितलं की घेताना जरा बघून घ्या, तुम्ही काही त्याची काळजी करू नका, त्याची चिंता तुम्ही करू नका. मला एक गोष्ट माहिती आहे की आंब्याची आधी आहे, त्या आधीमधले सगळे आंबे चांगले आहेत, पण एखाद दुसरा नासका आला तर सर्वांना आधी खराब होते. मी ती आधी कधी खराब होऊन देणार नाही, ती आधी नीटच राहील आणि नासका जर असेल तर तो खऱ्यासारखा बाजूला टाकला जाईल, एवढीच खात्री या ठिकाणी सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.